मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो होतो आणि म्हशीचे रेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजारातील योग्य बाजारभाव उपलब्ध होऊन जातील. काय सांगितलं हिचं? 2.5 लाख रुपये सांगितले का मालक?
बोला की.
काय किंमत सांगितली?
2.5 लाख रुपये.
2.5 लाख. दुधाची काय क्षमता आहे याची?
17-18 लिटर दूध आहे.
17-18 लिटर दूध देईल.
हो.
पाहता मित्रांनो, 2.5 लाख रुपये किंमत सांगितली. फायनल काय होईल?
फायनल 2,20,000 रुपये.
मागणी कशी झाली? मागणी कशी झाली हो
आता आल्यावर काय करणार मी?
मालक? मागणी कशी झाली?
आता कुठे घ्यायची म्हैस?
मागणी कशी झाली?
हा,
मागणी कशी झाली?
बोल की आधी त्याला बोलायचं.
2,20,000 रुपये फायनल.
कशी मागतात असं सांग की
मागणी 2 लाखाला मागतात.
2 लाखाला मागतात.
बस.
पाहताय मित्रांनो, खूप मोठ्या मापाची म्हैस आहे. पहा, खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
बाचा बा.
काय सांगितलं हिचं?
हा,
काय सांगितलं मालक?
2 लाख.
फायनल?
फायनल देऊ 1.5 लाखा बसतो.
पाहताय मित्रांनो, सध्याचे बाजार रेट अशा प्रकारचे आहेत. तुम्हाला म्हैस खरेदी करायची असतील तर नंबर देतो, नंबर सांगा.
95 03 00 20 32.
हा. मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारातील म्हशीचे रेट जाणून घेतले. तसेच मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे बाजारातील तुम्हाला सगळे बाजार रेट उपलब्ध होऊन जातील. मित्रांनो, नुसतं सबस्क्राईब करू नका, घंटीचं बटनसुद्धा दाबा. घंटीचं बटन दाबलेलं असेल तरच तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. सबस्क्राईब करताना आणि घंटीचं बटन बंद ठेवताल तर तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळणार नाहीत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा आणि अशा पद्धतीचे म्हशीचे रेट जाणून घ्या. काय किंमत सांगितली मालक?
70,000.
फायनल काय होईल?
65.
65. मागणी कशी झाली?
असेच मापात आहे.
फोन नंबर सांगा.
97 30 74 23 53.
हां. मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीची मसान जातीची म्हैस खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे. पाहता मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीची म्हैस खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात येऊ शकता आणि खरेदी करू शकता. सध्याचे बाजार रेट जाणून घेऊ. तुमचे आहेत का?
सरपंच टमाटे.
पाहताय मित्रांनो, हे टिमुनी मामाच्या म्हशी आहेत. तुम्हाला खरेदी करायची असतील तर त्यांच्याकडून आपण रेट जाणून घेऊ. काय किंमत सांगितली वावड्या?
पाहताय मित्रांनो काष्टी बाजारातील म्हैस. काय किंमत सांगितली?
1,20,000.
1,20,000 रुपये सांगितले मित्रांनो म्हशीचे. पाहताय. काय सांगितलं म्हैस?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये. पाहताय मित्रांनो, खूप मोठ्या मापाची म्हैस आहे. 1.5 लाख रुपये किंमत सांगितली. तुम्हाला अशा पद्धतीची म्हैस खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर देतो. पाहताय, नंबर सांगा. पाहताय मित्रांनो, ही म्हैस
त्या 1.20ला मागे देतील आणि तू काय एकदा
1.20ला मागणी झालेली आहे. तुम्हाला अशा पद्धतीची म्हैस खरेदी करायची असेल तर फायनल काय होईल हिचं?
1.40.
1.40. ओके. मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो होता आणि काष्टी बाजारातील रेट हे लाखाच्या पुढले आहेत जवळजवळ. ताजी म्हैस खरेदी करायची असेल तर 1,10,000पासून सरासरी चांगल्या म्हशीचे दर आहेत 1,40,000, 1,45,000पर्यंत. आणि मीडियम रेंजच्या खरेदी करायची असेल आपणास तर 45,000पासून लाखापर्यंत.
काय करायचं?
काय किंमत सांगितली?
1 लाख. 1 लाख.
1 लाख. मित्रांनो, म्हैस पाहत आहे. अशा पद्धतीची म्हैस खरेदी करायची असेल तुम्हाला काष्टी बाजारात उपलब्ध आहे. दुधाची काय क्षमता आहे?
10-12 लिटर.
काय किमती सांगितले मला? हिची काय सांगितली?
हिचे लाख रुपये सांगायला.
1 लाख रुपये सांगितले.
हा, फायनल 90,000 रुपयाला देऊ.
फायनल काय होईल? हा, पलीकडली
हिची 1.10 सांगायला आहे.
1.10 फायनल.
फायनल 1 लाख रुपयाला देऊ. खाली
काय सांगितले मला हिचं?
सांगायला 1.30 सांगतोय.
1 लाख फायनल काय होईल?
30,000. बसल्या व्यवहाराला कमी जास्त होणारच आहे की.
तरी
मागतात 1,05,000 मागतात.
1 लाख 5. दुधाचं काय राहील?
हा, दुधाची 14 लिटरची गॅरंटी, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी राहील का?
25.
1.25 फायनल काय होईल?
व्यवहाराला बसले कमी जास्त होणारच की.
दुधाचं काय राहील तिचं?
10 लिटर चालू आहे आता.
10 लिटर चालू आहे का? मित्रांनो, तुम्हाला म्हैस खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
8.
मालक,
1,30,000.
फायनल काय होईल?
1,25,000.
मागणी कशी झाली?
1.10.
1.10 मागणी झाली. पाहता मित्रांनो, आजचे बाजार रेट अशा प्रकारचे. तुम्हाला अशा पद्धतीचे म्हैस खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहता मित्रांनो, काष्टी बाजार असा फुल भरलेला आहे आणि बाजार रेट सुद्धा कडक झालेली आहे. तुम्हाला म्हैस खरेदी करायची असतील तर नंबर स्क्रीनवर दिला आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकता आणि अशा पद्धतीचे म्हैस खरेदी करू शकता.
जवान पारडीत धरून.
पाहताय मित्रांनो, आजचा बाजार अशा प्रकारचा भरला आहे. आजपर्यंतचा सगळ्यात मोठा बाजार भरलेला आहे आणि बाजारात खूप मोठ्या मापाचे म्हैस आलेले आहेत. काय होईल मालकीचं?
1,10,000.
काय नाही.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचे बाजार आहे. तुम्हाला खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात या शनिवारचा बाजार आहे. अशा पद्धतीच्या म्हैस तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. काय सांगितलं मालकीचं? काय सांगितलं?
याचे का?
काय किंमत सांगितली?
याचे का?
हा
हे सांगितले
सांगा ना, किंमत काय सांगितली?
सांगा किंमत. 85,000.
85,000. पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचे म्हैस आहे, पहिले किंवा दुसऱ्या वेताचे असू शकते आणि 85,000 किंमत सांगितली. तुम्हाला खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहताय. नमस्कार, काय सांगितलं हिचं?
आम्ही सांगतो 1,10,000.
1,10,000 सांगताय. फायनल काय होईल?
फायनल तू 1 लाखला.
1 लाखाला फायनल देताय. दुधाची काय क्षमता आहे त्याची?
पहिला रेडी तरी 10 लिटर चालेल ना.
चालन का?
हो,
किती आहेत आठवड्याला, किती असतात?
8 आमच्या बघा 3-4 असतात.
असं आहे. मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असतील तर बाजारात उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय किंमत सांगितली मामा?
काढतात ना, काढ काढ.
ओ व्यवहार कसा झाला? व्यवहार कसा झाला?
60,000 रुपये.
60,000ला.
हा
पाहताय मित्रांनो, 60,000त म्हैस विक्री झालेली आहे.
पिळना
तुम्हाला अशा पद्धतीची म्हैस खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत.
खाली वय पिळणं बाटली पाणी ओतून दे की दुसरे आणू.
ओ हिचं काय सांगितलं?
तिथं 21 20,000.
1,20,000. मागणी कशी झाली?
तिथे 1.10 झाली.
पलीकडली शिंगाळू
पलीकडे 80ला
80ला. दूध किती आहे तिला?
75ची मागणी.
75ची मागणी. कडेची
कडाची 83ला दिली.
83ला दिली. पाहताय मित्रांनो, आजचे बाजार रेट अशा प्रकारचे. तुम्हाला अशा म्हैस खरेदी करायची असतील तर मालकांचा नंबर देतो. नंबर सांगा मामा.
9552912370 घेणारी.
यांनी घेतली का?
हा हा.
काय सांगितलं मालकीचं?
हिचं 80,000 सांगतोय आम्ही.
फायनल?
हिचं 75 होईन.
हा पाहताय मित्रांनो, हा
बच्चा तिला टोन काय खाली 3-3 लिटर दूध देते या.
जर तुम्हाला अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात.
आणि हे दाताला चारच आहे.
मागणी काय झाली? मागणी
मागणी हिला आता 72,000ची मागणी झाली या.
झाली का?
हा,
पलीकडलीच काय सांगितलं?
हिचं 70,000 सांगतोय आम्ही.
70,000 सांगताय.
हा, ही दाताला चारच आहे ही पण.
किती दिवस बाकी आहेत? चारच आहे का?
हा, 10 दिवस बाकी दिला.
10 दिवस बाकी. पाहता मित्रांनो, तुम्हाला कमी बजेटमध्ये अशा पद्धतीच्या म्हैस उपलब्ध असतात.
हा,
क्वालिटी अनुसार बाजारात किंमत असते. हे गावळावचं काय सांगितलं?
ती गावळाव दिली या.
दिली. कशी दिली?
दिली ही 72ला दिली.
मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारात तुम्हाला जर अशा पद्धतीच्या भाकड म्हैस खरेदी करायच्या असतील तर 55,000 पासून 80,000 पर्यंत अशा पद्धतीच्या भाकड म्हैस उपलब्ध आहेत. खरेदी करायचे असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीच्या भाकड म्हैस खरेदी करू शकता. तसेच मित्रांनो, ताज्या म्हशीचे दर हे 70,000 पासून 1.5 लाखापर्यंत जवळजवळ उपलब्ध आहेत.
मित्रांनो, पाहताय हे ताज्या म्हशी. अशा म्हशीचे जर जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजारातील योग्य बाजारभाव उपलब्ध होऊन जातील. काय किंमत सांगितली याची?
तिची 1,20,000.
फायनल काय होईल?
फायनल होईल 90-95.
असं आहे. दुधाचं काय राहील? पाहताय मित्रांनो, हे अशा पद्धतीचे म्हैस आहे आणि बाजार रेट आजच्या अशा प्रकारचे. तुम्हाला अशा पद्धतीचे म्हैस खरेदी करायचे असेल 1,10,000, 1,20,000 पर्यंत उपलब्ध आहेत काष्टी बाजारामध्ये. तसेच मित्रांनो, खरेदीसाठी स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशी म्हैस खरेदी करू शकता. बघा, या बाकड म्हशी 55,000 पासून 80-90 हजारापर्यंत उपलब्ध आहेत. आणि अशी ताजी म्हैस खरेदी करायची असेल तुम्हाला तर 70-80 हजारापर्यंत सरासरी उपलब्ध असतात काष्टी बाजारामध्ये. तुम्हालाही खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत.
माणूस आहे आपण करून.
तिचा दुधाची काय क्षमता?
1.60. 14 लिटर.
14 लिटरची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
किती असतात आठवड्याला?
आठवड्याला आपल्याकडे 15-20 म्हशी येतात.
फोन नंबर सांगा.
9975895545.
पाहता मित्रांनो, म्हशीची क्वालिटी पाहून घ्या. तुम्हाला अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे म्हैस खरेदी करू शकता.
1,30,000.
फायनल काय होईल?
1,25,000.
मागणी कशी झाली?
1.10.
1.10 मागणी झाली. पाहता मित्रांनो, आजचे बाजार रेट अशा प्रकारचे. तुम्हाला अशा पद्धतीचे म्हैस खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहता मित्रांनो, काष्टी बाजाराचा फुल भरलेला आहे आणि बाजार रेट सुद्धा कडक झालेली आहे. तुम्हाला म्हैस खरेदी करायची असतील तर नंबर स्क्रीनवर दिला आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकता आणि अशा पद्धतीचे म्हैस खरेदी करू शकता.
जवान पारडीत धरू.
पाहताय मित्रांनो, आजचा बाजार अशा प्रकारचा भरला आहे. आजपर्यंतचा सगळ्यात मोठा बाजार भरलेला आहे आणि बाजारात खूप मोठ्या मापाचे म्हैस आलेले आहेत. काय होईल मालकीचं?
तिची 1.10.
1,10,000. हो. पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचे बाजार आहे. तुम्हाला खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात या शनिवारचा बाजार आहे. अशा पद्धतीच्या म्हैस तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. काय सांगितलं मालकीचं? काय सांगितलं?
याचे का?
काय किंमत सांगितली?
याचे का?
हा
हे सांगितले
नवीन व्यापारी आलाय बाजारात आणि सांगा किंमत.
सांगा ना, किंमत काय सांगितली?
85,000.
85,000. पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचे म्हैस आहे, पहिले किंवा दुसऱ्या वेताचे असू शकते आणि 85,000 किंमत सांगितली. तुम्हाला खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहताय नमस्कार. काय सांगितलं हिचं?
आम्ही सांगतो 1,10,000.
1,10,000 सांगताय. फायनल काय होईल?
फायनल तू 1 लाखला.
1 लाखाला फायनल देताय.
हो.
दुधाची काय क्षमता आहे त्याची?
पहिला रेडी तरी 10 लिटर चालेल ना.
चालन का?
हो.
किती आहेत आठवड्याला, किती असतात?
8 आमच्या बघा 3-4 असतात.
असं आहे. मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असतील तर बाजारात उपलब्ध आहेत. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय किंमत सांगितली मामा?
काढतात ना, काढ.
ओ, व्यवहार कसा झाला?
काढ.
व्यवहार कसा झाला?
60,000 रुपये.
60,000ला.
हा.
पाहताय मित्रांनो, 60,000त म्हैस विक्री झालेली आहे.
पिळ ना.
तुम्हाला अशा पद्धतीची म्हैस खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत.
खाली वय. पिळ ना, बाटली पाणी ओतून दे की दुसरे आणू.
ओ, हिचं काय सांगितलं?
तिथं 21.
1,20,000.
20,000.
मागणी कशी झाली?
तिथे एक 10 झाली.
पलीकडली शिंगाळू?
पलीकडे 80ला.
80ला. दूध किती आहे तिला?
75ची मागणी.
75ची मागणी. कडेची?
कडाची 83ला दिली.
83ला दिली. पाहताय मित्रांनो, आजचे बाजार रेट अशा प्रकारचे. तुम्हाला अशा म्हैस खरेदी करायचे असतील तर मालकांचा नंबर देतो. नंबर सांगा मामा.
9552912370. घेणारी.
यांनी घेतली का?
हा हा.
काय सांगितलं मालकीचं?
तिचं 80,000 सांगतोय आम्ही.
फायनल?
तिचं 75 होईन.
हा, पाहताय मित्रांनो.
बच्चा तिला टोन काय खाली 3-3 लिटर दूध देते या.
हा, जर तुम्हाला अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात.
आणि हे दाताला चारच आहे.
मागणी काय झाली? मागणी
मागणी हिला आता 72,000ची मागणी झाली या.
झाली का?
हा.
पलीकडलीच काय सांगितलं?
हिचं 70,000 सांगतोय आम्ही.
70,000 सांगताय.
हा.
किती दिवस बाकी आहेत?
ही दाताला चारच ही पण.
चारच आहे का?
हा, 10 दिवस बाकी दिला.
10 दिवस बाकी आहे. पाहता मित्रांनो, तुम्हाला कमी बजेटमध्ये अशा पद्धतीच्या म्हैस उपलब्ध असतात.
हा.
क्वालिटी अनुसार बाजारात किंमत असते. हे गावळावचं काय सांगितलं?
ती गवळाव दिली या.
दिली. कशी दिली?
दिली. ही 72ला दिली.